नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे नरपिशाच्च आणि या कथेच्या लेखिका आहेत स्नेहा बस्तोडकर वाणी. चला तर मग कथेला सुरुवात करूया. चल पटकन, भरभर पाय चालव, जास्त वेळ नाही आपल्याकडे, असं म्हणत विकी लायब्ररीकडे जाण्याच्या पायऱ्यांवरून पळत पळत वर जाऊ लागला. मीही त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मागे पळत होतो. खूप भारी वाटत होतं. माझ्या सिनियर्सना आज माझी गरज पडली होती. थोड्या शंकाही होत्या मनात की असं काय काम असेल की ह्यांना ह्यांच्या वर्गातले मित्र सोडून मला सोबत घ्यावंसं वाटलं असेल. पण तो सगळा विचार मी मनातून बाजूला सारत ह्याच आनंदात होतो की काम झाल्यावर माझ्या वर्गातल्या इतर मुलांमध्ये माझा भाव किती वाढेल. मला नेहमीच सगळे पिळत असतात. थोंब्या, बावळट, ढ अशा नावांनी हाका मारतात. मुली तर ढुंकूनही पाहत नाहीत. पण आता ते सगळं बदलेल ह्या विचारानं कधी मी लायब्ररीमध्ये येऊन पोहोचलो कळलंच नाही. मी आपला गुपचूप विकीच्या मागे मागे चालत होतो. शेवटी एक अख्ख्या मजलाभर लांब लायब्ररीच्या कोपऱ्यात जाऊन पोहोचलो. तिथं ते दोघे बसले होते, रॉकी आणि जस्टिन. संपूर्ण कॉलेजमध्ये ते दोघे कोणालाच आवडायचे नाहीत. सगळ्यांची रॅगिंग हेच घेताना दिसायचे. त्यांना तिथे पाहून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. हे माझं रॅगिंग तर घेणार नसतील ना, हा विचार करून माझी पावले तिथेच थांबली. विकीने पटकन माझा हात खेचत मला पुढे ओढलं आणि ते दोघे बसले होते त्या टेबलवर आम्हीही बसलो. मला पाहून रॉकी जरा रागातच बोलला, एखादा बावळटसा ज्युनियर आण म्हटलं होतं, पण इतका बावळट? विकी वैतागत म्हणाला, मग काय कॉलेजमध्ये पोस्टर लावायचं होतं का की सगळ्यात बावळट ज्युनियरची स्पर्धा आहे म्हणून? दोन रो लांब बसलेल्या मुलींनी मागे फिरून त्यांना हळू बोलायला खुणावले.
ते तिघेही कुजबुजू करत बोलू लागले. मला त्यांच्यातला विषय माहिती नसल्यामुळे सगळंच माझ्या डोक्यावरून जात होतं. पण मी आपला गुपचूप बसून राहिलो. तेवढ्यात जस्टिनने मला टेबलखाली लपवलेली बुक काढून टेबलवर ठेवली. जरा विचित्रच होती ती बुक. पळसाच्या पानांनी त्याचा कवर शिवला होता. तेही अतिशय पुरातन वाटत होतं. धुळीने माखलेलं. त्यातली पानं अगदी जीर्ण झाली होती. त्यांनी अलगद 10-12 पानं उलटून शेवटी ते पान उघडलं. त्यावर एक चौकोन केला होता. पत्रिका किंवा कुंडलीमध्ये असतं ना, अगदी तसंच. त्याच्याच आजूबाजूला काही चित्रविचित्र आकृत्या बनल्या होत्या. मी ते सारं पाहून समजवण्याचा प्रयत्न करत होतो. इतक्यात विकीने माझ्या डोक्यावर टपली मारून म्हटलं, अरे काय बघतोयस, चल हात ठेव त्या चौकोनात. मी माझी भीती लपवत जरा विचारलं की हा सगळा काय प्रकार आहे? तर ते मलाच दामटत म्हणाले, ह्या महान कार्यात तुला सहभागी होता आलं हेच तुझं भाग्य समज. यानंतर जगातले हवे ते आनंद मिळवू शकणार आहेस तू. यात 4 जणांची गरज असते, म्हणून नाईलाजाने तुला पकडून आणलंय. आता सांगतोय ते कर, नाही तर. पुन्हा मागच्या मुलीने गप बसायला सांगितलं. मी सांगितल्याप्रमाणे करू लागलो. त्या तिघांनीही आपापले बोटे ठेवली. ते मला म्हणले की तुझं नाव बोल. मी म्हणालो सागर. मग त्यांनीही आपापली नावं म्हटली, जी मी पहिल्यांदाच ऐकली होती. विक्कीचं खरं नाव होतं विक्रम, जस्टिनचं जयंत आणि रॉकीचं रोहन. कॉलेजमध्ये इमेज बनवायला ही वेगळी नावं त्यांनी बनवली होती. मग विक्कीने त्यातले लिहिलेले मंत्र वाचायला सुरुवात केली. मला तर काही समजतच नव्हतं की हे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी कसल्या फालतू वस्तू करत आहेत. पण तितक्यात आमच्या टेबलवरची ट्यूब आपोआप फुटली. त्यांनी दुर्लक्ष करत पुढे वाचणं चालूच ठेवलं. खिडकीच्या बाहेर पाहिलं तर अचानक ढग दाटू लागले होते. जोराचा वारा सुरू झाला होता. मी हळूहळू घाबरलो होतो. सगळे मंत्र वाचून झाल्यावर ते तिघे जोरात ओरडले, हो.
मी घाबरून आजूबाजूला पाहू लागलो. आता लायब्ररियन येऊन आम्हाला ओरडेल की काय, पण ती तर जागेवरून हल्लीसुद्धा नव्हती. थोड्या वेळाने माझ्या लक्षात आलं, तिथे कोणीही नव्हतं. सगळे स्थिर झाले होते. तेवढ्यात माझ्या बोटाला काहीतरी ओलं लागलं. मी पाहिलं तर त्या पानावरच्या चौकोनात जिथे आम्ही आमची बोटं ठेवली होती तिथं होतं रक्त. मी पाहतच राहिलो आणि तितक्यात अजून एक रक्ताचा थेंब पडला. मी सारा जीव एकवटून वर पाहिलं. वरचं दृश्य पाहून माझ्या तोंडातून जोरात किंकाळी बाहेर निघाली. तिथे छतावरून एक भयानक लाल आकृती उलट लटकून आम्हाला पाहत होती. त्याच्या तोंडातून रक्ताचे थेंब टपकत होते. मी कसलाही विचार न करता तिथून धावत सुटलो. पळत पळत घरी येताना मनात एकच विचार आला होता, आता पुढे काय होईल? हा काय मूर्खपणा करून बसलास तू सागर? सकाळी अंथरुणातून उठलो आणि विचार आला की काय भयानक स्वप्न होतं. आरशात स्वतःला पाहिलं तर जरा हायसं वाटलं. चला तर सगळं नीट चालू आहे, म्हणजे हे स्वप्नच होतं. मी नेहमीप्रमाणे सगळं आटोपून कॉलेजला जायला निघालो. तेवढ्यात आईने मला थांबवलं. काय रे, काल काय झालं होतं रात्री? इतक्या अचानक पळत पळत आलास, सोफ्यावर बॅग टाकलीस आणि रूमचा दरवाजा बंद केलास, ते आत्ताच उघडतो आहेस. आईचे शब्द ऐकून माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. म्हणजे ते सारं स्वप्न नव्हतं. आईचं बोलणं सुरूच होतं. ते ऐकून मला अजून घाम फुटू लागला. तुझ्या मित्रांचे किती कॉल आले होते रात्री? कोण तर म्हणे रॉकी, विकी. अरे हे कसले मित्र तुझे? आई, मी तुला नंतर समजावतो सगळं, आत्ता जाऊ दे, मला खूप लेट होतंय. मी कसा बसा तिथून पळालो. मलाही त्या तिघांना पुन्हा भेटून जाब विचारायचा होता. हे सगळं काय करवलं त्यांनी माझ्याकडून? माझ्या धुंदीत आणि विचारांमध्ये चालता चालता 3 वेळा माझा ॲक्सिडेंट होता होता राहिला. मनात विचार केला, चला अजून तरी नशीब साथ देत आहे. कॉलेजमध्ये पोहोचलो तर रॉकी आणि विकी समोरच उभे होते. मी पळत पळत गेलो तर त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. मी काही विचारीन त्याआधीच त्यांनी माझी कॉलर धरली आणि मला विचारलं, जस्टिन कुठं आहे सांग. मी म्हणालो, मला तर काहीच माहिती नाही, मी तर तिथून लगेच पळून गेलो होतो. पळून गेलास? कधी गेलास? आम्हाला तर नाही कळलं.
अरे ती भयानक आकृती त्या छतावर पाहिली तेव्हाच मी पळालो होतो. अरे ती भयानक आकृती छतावर पाहिली तेव्हाच मी पळालो होतो. ते दोघे अजूनही विचारातच होते. काय होतं ते? हे काय चेटूक करताय का तुम्ही? तुम्ही लोक हे माझ्याकडून काय करून घेतला? अरे तुझं तोंड बंद कर म्हणे चेटूक. जे केलंय ना त्याचा फायदा तुलाही मिळणार आहे, समजलं ना? कुठलं दुःख तुझ्या केसालाही धक्का नाही लावू शकणार. जी इच्छा करशील ते मिळेल. बस गुडलकच गुडलक मिळणार तुला. एकदा मनात विचार आला, कॉलेजला येताना 3 वेळा थोडक्यासाठी वाचलो. हे दोघं खरं बोलतायत, पण चांगलं मिळवण्यासाठी ती भयानक रक्तबंबाळ आकृती आपल्या आसपास राहणार. हे असलं गुडलक तर नको होतं. पण हा जस्टिन कुठे गायब झाला? मी त्यांना म्हणालो, माझ्या क्लासचा टाईम झालाय आणि तिथून निघालो. लेक्चर संपल्यावर मी वॉशरूममध्ये गेलो. अजूनही तेच सगळे विचार माझ्या मनात चालू होते. ते दोघे म्हणाले ते खरंच असेल का? पण जस्टिन कुठे गेला असेल? एवढ्यात कसल्या तरी आवाजाने माझे विचार थांबले. विचित्रच आवाज होता. मी मागे वळून पाहिलं तर आवाज डस्टबिनमधून येत होता. मी पुढे जाऊन पाहणार तेवढ्यात ते हलू लागलं आणि मी जागीच थबकलो. एखादी मांजर वगैरे घुसली असेल तर अंगावर यायची, पण मला काही समजेल इतक्यातच ते आडवं झालं आणि त्यातून काही वस्तू बाहेर पडल्या. जे डोळ्यासमोर दिसलं ते पाहून मी मोठ्याने किंचाळलो. जस्टिनचं डोकं, हात, पाय, धड सगळ्यांचे तुकडे जमिनीवर विखुरले होते आणि झटपटत होते. मला काही समजण्याच्या आतच पुन्हा माझ्या मागचा बल्ब फुटला. जस्टिनचा तुटून पडलेल्या शरीरातही प्राण बाकी होता. तो अतिशय वेदनेने कळवळत मला म्हणाला, आपण चुकलो. जो मूर्खपणा आपण केला त्याला रिव्हर्स करा, काहीतरी मार्ग शोधा. एवढं म्हणत वरून कसले तरी थेंब माझ्यावर पडू लागले. मी घाबरत वर पाहिलं आणि माझ्या काळजात धस्स झालं. तीच रक्तानं माखलेली विचित्र आकृती आमच्या वर होती. काही समजण्याआधीच तिने जमिनीवर उडी मारली आणि जस्टिनचे एक एक अंग एखाद्या अधाशी प्राण्यासारखं खाऊ लागलं. मी आपला जीव वाचवून तिथून पळालो. विकी आणि रॉकीला शोधून त्यांना हे सगळं सांगायचं होतं मला. मी धावतच त्यांच्या नेहमीच्या अड्ड्यावर गेलो. तिथे रॉकी एकटाच बसला होता. मी त्याला सगळा प्रकार सांगितला आणि जस्टिनने सांगितलेलेही सांगितले.
पण तो हसू लागला. काय फालतू बोलतोयस, कॉलेजमध्येही लावून आला आहेस का? रॉकी म्हणाला. मी त्याला स्वतःसोबत त्या वॉशरूममध्ये चालायला सांगितलं, पण तिथे पोहोचलो तर काहीच नव्हतं. त्याला अजूनच विश्वास बसला की मी खोटं बोलतोय. विक्की कुठं आहे? मी त्याला विचारलं. तोही साला मला टांग देऊन कुठेतरी गचकला वाटतं. हे बघ रॉकी, माझ्यावर विश्वास ठेव. आपण खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकलो आहोत. जस्टिनला तर वाचवू शकलो नाही, पण विक्की अजून जिवंत आहे. निदान त्याला तरी वाचवूया. तुझं डोकं कामातून गेलंय. तुला आमच्यात घेतला तर तुझ्या डोक्यात हवा भरली आहे वाटतं. थांब, जस्टिनला कॉल लावतो. असं म्हणत रॉकीने जस्टिनला कॉल लावला, पण जस्टिनचा फोन तिथेच वाजू लागला. आम्ही उभे होतो त्याच्या मागच्या बेसिनमध्ये. आम्ही दोघांनीही एकाच वेळेस मागे वळून पाहिलं. त्यात जस्टिनचा रक्तबंबाळ पंजा होता आणि मोबाईल घट्ट पकडलेला होता. हे बघून आम्ही तिथून पळतच बाहेर आलो. आता रॉकीलाही विश्वास बसला होता की आम्ही खरंच खूप मोठी चूक केली होती. आम्ही अख्खं कॉलेज फिरून विकीला शोधू लागलो, पण 15-20 मिनिटांनंतर आमच्या लक्षात आलं की कॉलेजच्या पीक आवर्समध्येही कॉलेजमध्ये कोणीच नव्हतं. सगळं सुनसान होतं. एक वेगळीच जीवघेणी शांतता पसरली होती. आम्ही धडधडत्या हृदयाने सगळ्या कॉलेजमध्ये विकीला शोधू लागलो. कोणाची मदत मागण्यासारखं काही राहिलं नव्हतं. मिनिट मिनिटला आईबाबांचा विचार मनात येत होता. त्यांना पुन्हा भेटू शकीन की नाही. जस्टिनच्या शरीराचे जसे तुकडे झाले ते अगदी रडवून टाकणारे भाव होते. ते पुस्तक, तिथूनच हे सगळं सुरू झालं होतं. त्यात हे थांबवायचा उपायही असेलच. तुम्हाला ते पुस्तक कुठून मिळालं होतं? हे ऐकताच विकी मला तिथे घेऊन गेला. त्याला त्या लायब्ररीमधून ते मिळालं होतं. आम्ही लालसेपोटी आंधळे झालो होतो आणि हा मूर्खपणा केला. ते पुस्तक कुठं आहे? जस्टिन म्हणाला होता त्याप्रमाणे त्यात काहीतरी उपाय असेलच. मी म्हणालो. विकीच घेऊन गेला होता ते पुस्तक. त्यांनी लायब्ररीमध्येच ते पुन्हा लपवलं होतं, पण त्याने जागा सांगितली होती, तिथे आपण पाहू शकतो. एवढं म्हणून आम्ही लायब्ररीकडे निघालो. एव्हाना रात्र होऊ लागली होती. ते निर्मनुष्य बिल्डिंग असाही भयान वाटत होतं.
त्यात रात्रीचा अंधार, त्या भिंती आम्हाला खायला उठतील असं वाटत होतं. पण जीव वाचवण्यासाठी आम्हाला आमच्या भीतीवर मात करण्यापलीकडे काही पर्यायच नव्हता. आम्ही मोबाईलच्या टॉर्चमध्ये रस्ते चाचपडत पुढे जाऊ लागलो. तेवढ्यात रॉकी कशावरून तरी घसरून पडला. तसे मी टॉर्च लाईट खाली मारला आणि हृदयात दबलेल्या भीतींच्या लाटांना उफान आलं. तिथे जमिनीवर रक्त होतं, त्यात मोठ्या पावलांचे निशाण होते. म्हणजेच तो भयानक राक्षस जवळच होता. कदाचित आम्हाला शोधत होता. मी हात देत रॉकीला उभं केलं. आता त्याचे कपडेही बुडून रक्ताने माखले होते. तेवढ्यात अचानक लाईट सुरू झाली. पण त्याचा आम्हाला आनंद होण्याऐवजी एक वेगळीच भीती वाटत होती. फक्त आमच्या डोळ्यावर असलेल्या ट्यूबलाईटचा प्रकाश आमच्यावर पडत नव्हता. कसली तरी सावली होती. वर पाहण्याची हिंमत होत नव्हती. आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि काही समजण्याच्या आतच वरून त्या राक्षसाने रॉकीच्या अंगावर विजेच्या वेगाने झेप घेतली. काही क्षणासाठी मी स्तब्धच झालो. हातापायात त्राण उरले नव्हते. मृत्यूला एवढ्या जवळ डोळ्यासमोर पाहून जणू भीतीने जीव शरीरातून बाहेर निघून गेला होता. त्या राक्षसाला पहिल्यांदा जवळून पाहत होतो. शरीरावरून चामडीची बारीक लेअर काढून टाकली असेल तसे त्याच्या शरीरातून रक्त झिरपत होतं. डोळे संपूर्ण काळे होते. हाताचे पंजे अमानवीय प्रकारे मोठे होते आणि नख एखाद्या प्राणभक्षी जनावरासारखे होते. तो रॉकीकडे एकटक पाहत होता आणि त्याच्या टोकदार दातांवरून लाळ गळून रॉकीच्या चेहऱ्यावर पडत होती. रॉकी वेदनेने कळवळत होता, मदतीसाठी हाका मारत होता. त्याच्या हाका ऐकून मी पुन्हा भानावर आलो. मला पटकन काहीही करून त्याचा जीव वाचवायचा होता. त्याने एक जोरदार झटक्याने रॉकीचा उजवा हात तोडून खायला सुरुवात केली. रॉकी प्राणाच्या आकांताने किंचाळला. मी कसलाही विचार न करता शरीरातली सगळी शक्ती एकवटून बाजूला पडलेली बेंच उचलून त्याच्यावर मारली. तो थोड्या दूरवर जाऊन पडला, पण तो रॉकीचा तोडलेला हात खाण्यात मग्न होता. मी क्षणभराचीही वेळ न दवडता पटकन रॉकीला खेचत लिफ्टजवळ नेलं. आम्ही लिफ्टमध्ये शिरलोच होतो, एवढ्यात तो पुन्हा आला आणि रॉकीचा पाय धरून खेचू लागला.
मी पटकन लिफ्टचे बटन दाबले आणि रॉकीला आत ओढलं. पण त्या राक्षसाने एवढ्या ताकदीने त्याचा पाय ओढला की लिफ्टचं दार बंद होण्याच्या आधीच त्याचा पाय मुळातून उपटून बाहेर पडला. त्या वेदनेने रॉकी लिफ्टच्या आतच बेशुद्ध पडला. मलाही काही समजण्याच्या पलीकडे सगळं चाललं होतं. कसेबसे उरलेल्या आयुष्याचे क्षण मोजत आम्ही लायब्ररीच्या फ्लोअरवर पोहोचलो. मी रॉकीला खेचून बाहेर काढलं आणि तिथे ठेवलेल्या वॉटर कूलरमधले पाणी घेऊन त्याच्या तोंडावर शिंपडले. त्याला शुद्ध आली, पण तो वेदनेने कळकळत होता, रडत होता. मलाही त्याची अवस्था पाहवत नव्हती, पण ते पुस्तक शोधण्यापलीकडे पर्यायही नव्हता. तू प्लीज मला इथे सोडून जाऊ नकोस, रॉकी कण्हत म्हणाला. मीही त्याला त्या अवस्थेत सोडणार नव्हतो. मी त्याचा डावा हात आपल्या उजव्या खांद्यावर ठेवला आणि त्याला नेलं. कसेबसे करत त्या टेबलवर पोहोचलो जिथे आम्ही काल त्या पुस्तकातून मंत्र वाचले होते. मी रॉकीला तिथे बसवलं आणि त्याचा पाय सरकवायला खाली वाकलो तर ते पुस्तक तिथेच पडलं होतं. नशिबावर विश्वास बसत नव्हता. मी पटकन ते काळजीपूर्वक ते पुस्तक उचललं आणि वर ठेवलं आणि त्याची पानं हळूहळू पलटू लागलो. त्यात त्या मंत्राशिवाय काही चित्र आणि आकृत्या काढलेल्या होत्या. मी विकीला पुन्हा एकदा कॉल केला आणि रात्री उरला सुरला त्राण एकवटून डाव्या हाताने ती पाने पलटवून त्यातले चित्र समजण्याचा प्रयत्न करू लागलो. तिथली जीवघेणी शांतता विकीच्या फोनची रिंगने भंग झाली. मी पटकन रिंगच्या दिशेने पळालो. तेवढ्यात दोन बुकशेल्फच्या मधल्या जागेत रक्ताचं थारोळं दिसलं. मी हळूहळू तिथे पोहोचलो तर विकीचा मृतदेह निपचिप पडला होता. त्याच्या जवळ जाणार इतक्यात रॉकीची किंकाळी ऐकली. मी पुन्हा त्याच्याजवळ गेलो. तिथे पोहोचलो तर तो राक्षस त्याच्या पाठीवर बसला होता. कसलाही विचार न करता त्याच्यावर झेप घेऊन त्याला रॉकीच्या अंगावरून लांब ढकललं. त्याने माझ्या मानेत आपली नखं रोवली. मीही वेदनेने कळकळू लागलो. झपाझपीमध्ये माझेही शरीर रक्ताने माखले. रॉकीच्या हाका मागून ऐकू येत होत्या, आपण चुकलो, आपला विश्वासघात झाला, आता आपण नाही वाचणार. हे ऐकतच होतो तेवढ्यात त्या राक्षसांनी माझ्या छातीचा एक मोठा चावा घेतला. मी कळवळत किंचाळत तिथे पडलो. शरीरात हलण्याचेही त्राण उरले नव्हते. डोळे नुसते रॉकीजवळ फिरवले आणि त्याच्या मृत्यूचे दृश्य डोळ्यासमोर उभं राहिलं. त्याचे एक एक अवयव खाताना तो राक्षस दिसला.
आणि हे पाहण्याशिवाय दुसरा काही पर्यायही नव्हता. रॉकीचे शब्द डोक्यात घुमत होते. आधी जस्टिन, मग विकी आणि आता रॉकीचा अंत माझ्या डोळ्यासमोर होत होता. माझे स्वतःचेही असेच होणार की काय हा विचार करतच मृत्यूचे क्षण मी मोजत होतो. एवढ्यात रॉकीची शेवटची हाक ऐकू आली, मला वाचव मित्रा. बस त्या शब्दांसाठी उरला सुरला त्राण एकवटून मी उभा झालो आणि त्या राक्षसाला रॉकीवरून ढकलून दूर केलं. तो पुन्हा उभा होण्याच्या आतच मी पूर्ण ताकदीनिशी एक संपूर्ण बुकशेल्फ त्याच्यावर फेकली. तो तिथे काही वेळ तडफडत होता आणि मग शांत झाला. मी सुटकेचा निश्वास सोडून रॉकीकडे फिरलो, पण खूप उशीर झाला होता. शरीरात काही त्राण उरले नव्हते. मी भिंतीला धरून चालू लागलो. सकाळ झाली होती. कालच्या संपूर्ण दिवसात काही खाल्लंही नव्हतं, त्यामुळे भूक लागली होती. खूप रक्तस्राव झाल्याने चक्कर येत होती. फ्लोअर, सिलिंग सगळं वरखाली दिसत होतं, गरगरत होतं. इतक्यात मला असं वाटलं की कोणीतरी मला बोलवतं आहे. मी कसाबसा भिंतीला पकडत आवाजाच्या दिशेने सरकू लागलो. खूप भूक लागली होती, खूप चक्कर येत होती आणि काही समजतही नव्हतं. पण बस तो आवाज, त्याच्या दिशेने मी जात होतो. पण आजूबाजूचं वातावरण पुन्हा त्या दिवसासारखं होऊ लागलं. पुन्हा तो राक्षस येतो की काय या भीतीने माझं पाऊल अजूनच जड होऊ लागलं. कसाबसा सरकत त्या आवाजापर्यंत पोहोचलो. किती काळ उलटला हेही समजत नव्हतं, पण जे डोळ्यांसमोर होतं ते समजण्याच्या पलीकडचं होतं. मी पाहिलं तर मी पुन्हा लायब्ररीमध्येच होतो, पण जमिनीवर नाही तर छतावर. खाली टेबलवर चार जण बसले होते. त्या जीर्ण पुस्तकांच्या पानावर आपली बोटं ठेवून. मला काही समजेनासं झालं. माझ्याजवळ लटकत असलेल्या ट्यूबलाईटच्या काचेत मी स्वतःचं प्रतिबिंब पाहिलं आणि विजेचा तीव्र झटका मला बसला. मी अगदी त्या राक्षसासारखा दिसत होतो. मी रागाच्या भरात ती ट्यूबलाईट फोडून टाकली. आणि खाली बसलेल्या त्या चौघांनी वर पाहिलं. माझ्या रक्ताचे थेंब खाली पडत होते आणि माझी नजर एका चेहऱ्यावर अडकली. विकी आणि रॉकीचे शब्द पुन्हा डोक्यात घुमू लागले. आपल्यासोबत विश्वासघात झालाय. म्हणजे काल लायब्ररीमध्ये रक्ताच्या थारोळ्यात विकीचा मृतदेह नव्हता, तो तिथे मृत असल्याचं नाटक करत होता.
रॉकीला बहुतेक ती चित्र पाहून सगळा अर्थ आधीच लागला होता. हे विकीचं कारस्थानच होतं. तो सगळ्यांना लालसेत फसवून स्वतःचे काळे हेतू साधत होता. मी समजलो होतो की मीच ह्यात जिवंत वाचलो होतो, पण खरा बळी तर माझाच गेला होता. पण मी हतबल होऊन इतरांसारखं त्या नराधमाच्या तालावर नाचणार नाही. आता शेवटची बळी जाणार माझ्या हातून, ती त्याचीच.